अपेक्स गुरुकुल अकॅडमी इयत्ता 10वी नंतर 11वी आणि 12वी बरोबरच नीट, JEE, MHT, CET ची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी कोटा, पुणे, लातूर या शहरांप्रमाणेच उच्च दर्जाची व विश्वासार्ह शिक्षणाची सुविधा अपेक्स अकॅडमीच्या माध्यमातून कर्जत शहरात सुरू आहे. सलग 15 वर्षाचा व्यवस्थापन, अध्यापन व स्पर्धा परीक्षांचा प्रदीर्घ अनुभव असणारा पूर्णवेळ प्राध्यापक वर्ग संस्थेमध्ये कार्यरत आहे. अपेक्स अकॅडमीचे मार्च 2024च्या बॅचचे अनेक विद्यार्थी महाराष्ट्रातील नामवंत वैद्यकीय व इंजिनिअरिंग, कृषी महाविद्यालयांमध्ये शिकत आहेत. इयत्ता 11वीची फाउंडेशन बॅच 20 मार्च 2025 पासून सुरू होत आहे. मोबाईल क्रमांक 9730338004, 8797871717.
कर्जत तालुक्यातील म्हेत्रेमळा येथे विहीर खोदकामादरम्यान निष्काळजीपणामुळे ब्लास्टिंग करण्यात आले. या घटनेत दोन मजुरांचा मृत्यू झाला असून दोघा जणांविरुद्ध सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ही घटना 18 फेब्रुवारी संध्याकाळी 6:30 वाजण्याच्या सुमारास घडली. म्हेत्रेमळा येथील गणेश म्हेत्रे यांच्या मालकीचा विहिरीच्या खोदकामासाठी विस्फोटाचा वापर करण्यात आला. नियमानुसार मॅगझिन मालक दत्तात्रय जायभाय यांनी स्वतः घटनास्थळी उपस्थित राहून नियंत्रित स्फोट करणे आवश्यक होते. मात्र त्यांनी दुर्लक्ष करत घटनास्थळी सोडले. परिणामी गणेश म्हेत्रे आणि दोन ट्रॅक्टर चालकांनी कोणतेही योग्य प्रशिक्षण नसताना ब्लास्टिंग केली. यावेळी विठ्ठल लक्ष्मण जाधव आणि संतोष कुमार हे मजूर अद्याप विहिरीच्या बाहेर आले नव्हते. अशा परिस्थितीत झालेले स्फोटामुळे उडालेल्या दगडांमुळे विठ्ठल जाधव आणि मृत्यू झाला, तर संतोष कुमार उपचारादरम्यान मरण पावले आहे. या प्रकरणी निनाद चोपडे यांनी फिर्याद दाखल केली आहे. गणेश म्हेत्रे, दोन अज्ञात ट्रॅक्टर चालक आणि मॅगझिन मालक दत्तात्रय जायभाय यांच्या विरोधात गुन्हा नोंदवण्यात आला आहे. पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक बोराडे करीत आहेत.
कर्जत तालुक्यातील विश्वासार्ह आणि उच्च दर्जाचा पुरवठादार तिरुपती पत्रा कंपनी आता आपल्या सेवेत. रंगीत कोटेड शीट्स, शेडचे चॅनल अँगल पाईप आणि इतर साहित्य. आमच्याकडे टाटा डोरोशाईन, AMNS India, JSW Jindal, Kamdhenu, Apollo आणि इतर नामांकित कंपन्यांच्या रंगीत कोटेड शीट्स उपलब्ध. तसेच GD Malhotra, Meenakshi, Tata, Lakshmi gold यासारख्या नामवंत ब्रँडच्या चॅनल आणि पाईप देखील मिळतील. गुणवत्ता, योग्य दर आणि वेळेवर डिलिव्हरी आमचे मुख्य उद्दिष्ट. पत्ता: राशीन रोड, जिओ पंपासमोर, लकी हॉटेल शेजारी, कर्जत, तालुका कर्जत, जिल्हा अहिल्यानगर. संपर्क 7507747048. आपल्या शेड आणि हार्डवेअरसाठी विश्वासार्ह आणि दर्जेदार पर्याय हवे असल्यास आजच भेट द्या तिरुपती पत्रा कंपनी.